तरुणी भर पावसात Reels बनवत होती आणि तितक्यात बाजूलाच वीज पडली. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती रील्सचा पूर आलेला दिसतोय. जो फेमस होण्यासाठी काय काय उद्योग करतोय देव जाणे. नुकतीच एक तरुणी Reels बनवण्यासाठी कार रिव्हर्स घेतली आणि दरीत कोसळली. तर पुण्यात बहुमजली इमारतीच्या छतावर तरुणी तिच्या मित्राच्या हाताला लटकलेली सर्वांनी पाहिली असेल. आता बिहारमधून एक बातमी येत आहे. बिहारच्या सीतामढीच्या एका तरुणीचा व्हिडिओ वेगाने viral होत आहे. दिल्लीपर्यंत मान्सून पोहोचला आहे. अशातच पावसाचा आनंद घेते हे जगाला दाखवण्यासाठी एक तरुणी इमारतीच्या टेरेसवर Reels बनवत होती. तितक्यात तिच्या बाजूलाच जोरदार वीज कोसळली. बुधवारची घटना आहे. सीतामढीच्या सिरसिया गावात राहणारी सानिया कुमारी ही शेजारच्या टेरेसवर Reels बनवत होती. तिची बहीण तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. तेवढ्यातच बाजूला वीज कोसळली. पडी बाजूला वीज कोसळल्याने दोघेही वाचले आहेत. परंतु विजेचा लोळ पाहता पुन्हा काही ती तरुणी पावसात जाण्यास धजावेल असं काही वाटत नाही. या रील्समुळे आपला जीव धोक्यात घालून कुठेतरी viral होण्याच्या नादात मात्र आपल्या जीवावर बेतल याचा सुद्धा तरुण मंडळी विचार करत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि S S bro style या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.